नवीन नाशिक परिसरात शिवसेना पक्षाचे महानगर प्रमुख व प्रभाग क्रमांक चोवीसचे माजी नगरसेवक प्रवीण बंटी तिदमे यांचा वाढदिवस सिडको येथील राजे छत्रपती व्यायामशाळेत मोठ्या उत्साहात भव्यदिव्य पद्धतीने संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात महिलांनी पारंपरिक पद्धतीने औक्षण करून केली. त्यानंतर तिदमे यांच्या हस्ते वाढदिवसाचा केक कापण्यात आला. या वाढदिवस सोहळ्यासाठी विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले आणि विशेष म्हणजे युवा नेते आविष्कार भुसे, शिवसेना पक्षाचे उपनेते अजित अजय बोरस्ते, विजय अप्पा करंजकर, विलासअण्णा शिंदे, पवन पवार, गजानन नाना शेलार यांच्यासह माजी नगरसेविका इंदुपती नागरे, सीमा निगळ, मंदाकिनी जाधव, सुवर्णा मटाले यांनी तिदमे यांना भेटून शुभेच्छा दिल्या. प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये नाशिक महानगरपालिका प्रशासन कारकीर्द असताना शासनाच्या माध्यमातून तसेच तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या सहकार्याने असताना त्यांनी केलेल्या कामाच्या कौतुकाच्या जोरावर पुढे काळात जनता त्यांच्या पाठीशी उभी राहील असा विश्वास त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा निमित्ताने दिला. या कार्यक्रमात भाजपाचे नेते जगन्नाथ पाटील, महेश हिरे, रवी पाटील, प्रवीण मोरे, राजेंद्र जडे, यशवंत नेरकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. वाढदिवसाच्या निमित्ताने अनेकांनी तिदमे यांच्या सामाजिक आणि राजकीय कार्याचा गौरव करत शुभेच्छा दिल्या. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.